घ्यावी. आणि एक विशेष सूचना अशी आहे का वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा निवडणुकीसंदर्भातील सर्व अपडेट, सर्व कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीची या कार्यालयातून चालणार आहेत. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की जर दुसऱ्या
को हराने के लिए सिर्फ खड़े रह रहे क्या क्या मोदी को हराने के लिए?
देखो, मोदी से तो हमारे बाला साहब प्रकाश आंबेडकर साहब ने कह दिया है कि मुझे मोदी को हराना है. मेरी लड़त पूरे देश में और पूरे Maharashtra में है, तो मोदी को हराने की है. हम मोदी को हराने. इन्होंने पूछा यहाँ लड़त किससे है? अभी एक ही कैंडिडेट डिक्लेयर हुआ, दूसरा कैंडिडेट अगर डिक्लेयर होता था बीजेपी का या शिंदे गट का तो मैं उसके बारे में भी बोलता था, लेकिन वो डिक्लेयर नहीं हुआ ना, उसके बारे में क्या? जिस गांव जाना नहीं उसके किलोमीटर क्यों गिनना?
को हराने के लिए सिर्फ खड़े रह रहे क्या क्या मोदी को हराने के लिए?
देखो, मोदी से तो हमारे बाला साहब प्रकाश आंबेडकर साहब ने कह दिया है कि मुझे मोदी को हराना है. मेरी लड़त पूरे देश में और पूरे Maharashtra में है, तो मोदी को हराने की है. हम मोदी को हराने. इन्होंने पूछा यहाँ लड़त किससे है? अभी एक ही कैंडिडेट डिक्लेयर हुआ, दूसरा कैंडिडेट अगर डिक्लेयर होता था बीजेपी का या शिंदे गट का तो मैं उसके बारे में भी बोलता था, लेकिन वो डिक्लेयर नहीं हुआ ना, उसके बारे में क्या? जिस गांव जाना नहीं उसके किलोमीटर क्यों गिनना?
सुद्धा इच्छा व्यक्त केलेली आहे. नेमक्या तुम्ही इच्छा व्यक्त करता का?
मैं इच्छा व्यक्त तो हर एक की होती है, लेकिन हमारे प्रकाश आंबेडकर साहब जो निर्णय लेंगे उसका हम आदर करेंगे. हमने पक्ष में प्रवेश किया, वो जो निर्णय लेंगे और वो जो आदेश देंगे उसका पालन करना एज ए सिपाही हमारा काम है और हम करते रहेंगे, ऐसा हम कहते हैं.
बरं, जर समजा वरच्या वरच्या वेळेस जर तर समजा इम्तियाज जलील यांनी प्रकाश आंबेडकर यांचा समजा जर झाला तर मग यांच्या समझोता जर झाला वरती तर.
क्या हो गया था?
सर, तुमचं आता म्हणजे अधिकृतपणे तुम्ही आता काँग्रेसचा रुमाल सोडून तुम्ही आता वंचित रुमाल
हो, अरे ट्रेन चालू आहे ना.
कौन सा रुमाल?
काँग्रेसचा रुमाल सोडून वंचितचा रुमाल तुम्ही गळ्यात घातलेला आहे. काय तुम्ही आता सध्या काय इच्छा?
देखिए, मैंने हमारे प्रकाश अंबेडकर सर का काम देखा. उन्होंने जो हमारे मुस्लिम समाज पे जितने अन्याय अत्याचार और उसके खिलाफ उन्होंने आवाज उठाया. हुजूर की गुस्ताखी में जो लोग हुजूर की गुस्ताखी करते हैं, हुजूर की गुस्ताखी में बात करते हैं, उसके लिए उन्होंने कड़ा कानून बनाओ बोला. क्योंकि मैं जो समाज से आता हूँ और जो नेता उस समाज के बारे में बात करता तो मैं उनसे प्रभावित होकर वंचित बहुजन आघाड़ी में आज प्रवेश किया, ऐसा मैं कहता
बरं, म्हणजे तुम्ही इच्छा व्यक्त करताय किंवा वंचितकडून आम्हाला म्हणजे जे आगामी लोकसभा तिकीट आहेत, तसंच आता हर्षवर्धन जाधव यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली आहे. तुम्ही इच्छा व्यक्त करता का?
हूँ. मैं इच्छा व्यक्त तो हर एक की होती है, लेकिन हमारे प्रकाश आंबेडकर साहब जो निर्णय लेंगे उसका हम आदर करेंगे. हमने पक्ष में प्रवेश किया, वो जो निर्णय लेंगे और वो जो आदेश देंगे उसका पालन करना एज ए सिपाही हमारा काम है और हम करते रहेंगे, ऐसा हम कहते हैं.
तर जर समजा वरच्या वरच्या वेळेस जर समजा इम्तियाज जलील यांनी प्रकाश आंबेडकरांचा समजा जर झाला तर मग त्यांच्या समझोता जर झाला वरती तर, कारण त्यांनी सांगितलं आम्ही जाणार नाही तर
क्या होगा ना, जो निर्णय हमारे प्रकाश आंबेडकर साहब लेंगे उस निर्णय के साथ हम रहेंगे. जो वो आदेश देंगे, निर्णय लेना हमारे नेता का काम है. हम कार्यकर्ता है, छोटे कार्यकर्ता है, उनका हर निर्णय का हम आदर करेंगे और उनके साथ चलेंगे, ऐसा हम कहते हैं.
तुमची इच्छा आहे का पण लोकसभा निवडणूक लढवायची?
मेरी इच्छा, हमारे जावेद भाई की इच्छा, जैसा इन्होंने अभी बताया कि हर्षवर्धन की इच्छा, सबकी इच्छा होती है इच्छा, लेकिन हमारा नेता क्या निर्णय लेता है, हमारे बाड़ा साहब जो निर्णय लेंगे उसका हम आदर करेंगे. और वो अगर आदेश देते हैं कि अफसर खान तुम लड़ो, तो पूरी ताकत के साथ, पूरी शिद्दत के साथ और पूरी ईमानदारी के साथ बाड़ा साहब को कभी भी ठेस नहीं पहुंचाएंगे, ऐसा हम कहते हैं.
काय जर तुम्हाला उमेदवारी समजा प्रकाश आंबेडकरांनी जर जाहीर केली तर काय तुमचा अजेंडा असेल पुढे?
एजेंडा आप जैसी उम्मीदवारी जाहिर होंगी और एजेंडा मैं अकेला नहीं बनाऊंगा ना, मैं वंचित बहुजन आघाड़ी का सिपाही हूँ. उस बाड़ा साहब जो एजेंडा बनाएंगे, हमारे जिला अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सारे पदाधिकारी, उस हिसाब से मैं चलूंगा ना, उस हिसाब से वो एजेंडा बनेगा. मैं मेरा पर्सनल एजेंडा नहीं बना सकता ना. अब मैं वंचित बहुजन आघाड़ी का सिपाही हो गया.
इम्तियाज जलील हे खासदार होते, खासदार आहे, काय यांना काय करायला पाहिजे होतं समजा?
इम्तियाज जलील ने ऐतिहासिक काम शहर औरंगाबाद में ना दलित समाज के वोट लेकर आया, मुस्लिम समाज के वोट लेकर आया. आज शहर के अंदर जो आमदार और खासदार बना उसका एक ऐतिहासिक काम बता दो, जैसा हम डॉक्टर रफीक जकरिया का बता सकते हैं, अंतोले साहब का बता सकते हैं, इसका एक भी ऐतिहासिक काम नहीं है. इसने सिर्फ हवा में बातें करा, लोगों को गोल गोल शहर में और जिले में घुमाया और अपना घर भरने का काम किया, ऐसा मैं कहता हूँ.
अफसर खान यांचे अनेक कामं आहेत, पण अफसर खान म्हटल्यानंतर तीनच गोष्टी सांगितल्या जातात: किरडपुरेची दंगल, शहागंजची दंगल आणि नारेगावची दंगल, सॉरी पडेगावची दंगल. असं काय?
देखिए, अभी वो रिसेंट में हुआ, मैं तो 95 से, मैं जब से कारपोरेटर बना हूँ, शहर का विरोधी पक्ष नेता बना हूँ, जब से अभी तक मैंने 17 दंगल हैंडल किया हूँ, 17, और मैं हर दंगल में आगे रहता हूँ. अभी तो मैंने कैश, इससे पहले के दंगल में मेरे पास में टैक्स पावती और 7 बारे नहीं थे, मैंने कैश श्योरिटी भर के लोगों को बाहर लाया है. मुझ में कौम और मिल्लत का जज्बा है, मैं जज्बे से काम करता हूँ. और आज जो किराड़पुरा का दंगल हुआ उसमें मैंने, मेरे फैमिली ने 64 बेल लिया है, मैंने सारी प्रॉपर्टी के बेल दे दिया कौम और मिल्लत के लिए. मैं कुर्बानी देना जानता हूँ और कौम और मिल्लत के हित में मैं हमेशा काम करता हूँ, ऐसा मैं कहता हूँ.
पण विरोधक तर तुमच्यावर टीका करतात, सगळं झाल्यानंतर अफसर खान येऊन उभं राहतात, फक्त फोटो काढायसाठी येतात.
अभी रिकॉर्ड है ना, कोर्ट के अंदर जाके देख लो ना, बोलने वालों को उनकी वो झूठे मक्कार है, वो उनकी स्टेज से बात करते हैं, सिर्फ माइक पे बात करते हैं, टीवी के सामने बात करते हैं, ग्राउंड लेवल पे क्या काम है उनका एक आप बता दो. एक भी काम ग्राउंड लेवल पे नहीं है. घर में बैठ के बात करेंगे, ऑफिस में बैठ के बात करेंगे, स्टेज पे आके बात करेंगे, टीवी के सामने आके बात करेंगे, बाकी उनका ग्राउंड लेवल पे एक काम मुझे पूरे हिंदुस्तान में आप बता दो कि ये काम उन्होंने किया है, तो मैं आपको बोलूंगा कि ये सही बात है. एक भी काम उनका ऐसा नहीं है जिससे कौम और मिल्लत को फायदा पहुंचे, दलित समाज को फायदा पहुंचे, ओबीसी समाज को फायदा पहुंचे, ऐसा एक भी काम उन्होंने नहीं किया 10 साल में. मैं स्पष्ट आप लोगों के माध्यम से पूरे शहर, पूरे जिला मराठवाड़ा और Maharashtra को बताता हूँ.
तुम्हाला जर तिकीट मिळालं तर तुमची लढत कोणाशी राहणार?
देखो, मेरे को अगर टिकट मिलता है, हमारे सब पदाधिकारी यहाँ बैठे हैं, बाला साहब अगर डिक्लेयर करते हैं तो मेरी लड़त चंद्रकांत खैरे के साथ रहेंगे, ऐसा मैं कहता हूँ.
बरं, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही काँग्रेस पक्षात सक्रिय होता त्यावेळेस सुभाष झांबडे हे उमेदवार होते. तुमच्या विरोधामध्ये जर बघा, ज्यावेळेस MIMची आणि वंचितची युती होती तर त्यावेळेस तुम्ही काँग्रेसचं काम केलं आणि वंचितच्या विरोधात काम केलं, पण ह्यावेळेस तुमचा कसं भावना आहे?
देखो, वंचित के विरोध में काम करना, MIM के विरोध में काम करना, मैं जिस पक्ष में हूँ उस पक्ष की बात करूंगा ना. अब मैं वंचित बहुजन आघाड़ी में हूँ, अब कोई भी कौन सा भी पक्ष मेरे सामने आए, बीजेपी आओ, सेना आओ, कांग्रेस आओ, राष्ट्रवादी आओ, MIM आओ, तो वंचित बहुजन आघाड़ी की बात करूंगा. पूरी शिद्दत और पूरी ताकत के साथ करता हूं और पूरी ईमानदारी के साथ करता हूं. जो भी पक्ष में मैं रहता हूं, पक्ष की बाजू मैं भक्कम मानता हूं, ऐसा मैं कहता हूं.
भाजपा का नारा है मोदी 400 पार करना है और मोदी को हराना है.
म्हणजे येणाऱ्या आगामी काळामध्ये आता
आप चंद्रकांत खैरे को हराने के लिए सिर्फ खड़े रह रहे क्या? क्या मोदी को हराने के लिए?
देखो, मोदी से तो हमारे बाला साहब प्रकाश अंबेडकर साहब ने कह दिया है कि मुझे मोदी को हराना है. मेरी लड़त पूरे देश में और पूरे Maharashtra में है, तो मोदी को हराने की है. हम मोदी को हराने, इन्होंने पूछा यहाँ लड़त किससे है. अभी एक ही कैंडिडेट डिक्लेयर हुआ, दूसरा कैंडिडेट अगर डिक्लेयर होता था बीजेपी का या शिंदे गट का तो मैं उसके बारे में भी बोलता था, लेकिन वो डिक्लेयर नहीं हुआ ना, उसके बारे में क्या, जिस गांव जाना नहीं उसके किलोमीटर क्यों गिनना.
काय सांगाल, आज पत्रकार परिषद या ठिकाणी ठेवलेली आहे, काय म्हणजे काय विषय पत्रकार परिषद आहे?
इंटरव्यू भी लिए.
आजची ही पत्रकार परिषद श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज औरंगाबाद शहराचे माजी विरोधी पक्षनेते अफसर खान भाई यांचा अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीचं सदस्यत्व त्याची नोंदणी झालेली आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे.
आताच आज बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले त्यावेळेस प्रवेश नाही, मात्र तुम्ही आता निवडणूक तोंडावर प्रवेश आता या ठिकाणी.
पक्ष आहे, त्यांनी इच्छा व्यक्त केली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा मला खूप आवडते. मी सतत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यक्रम बघतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी मुस्लिम समूहासाठी ज्या ज्या भूमिका घेतल्यात त्या खूप मुस्लिम समूहाच्या हिताच्या आहे असं त्यांनी नमूद करून त्या ठिकाणी प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना त्याबद्दलची माहिती देण्यात आली आणि बाळासाहेबांनी सांगितलं का त्यांचं औरंगाबाद या ठिकाणी आपण अधिकृतरित्या प्रवेश करून घ्यावा.
अफसर खान हे छत्रपती संभाजीनगरचे लोकसभेचे उमेदवार होऊ शकतात वंचित बहुजन आघाडी.
आता ते पक्षश्रेष्ठी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ठरवतील. मी छोटा कार्यकर्ता आहे. उमेदवाऱ्या देण्याचं किंवा उमेदवार ठरवण्याचं तो अधिकार माझा नसून तो पक्षश्रेष्ठीचा आहे, त्याच्याबद्दल मी नाही बोलणार.
महाविकास आघाडीचा विचार केला, महाविकास आघाडीचा आपण काँग्रेस होती म्हणून महाविकास बाळासाहेब आंबेडकरांनी छत्रपती मुंबई चालू आहे. मात्र तुम्ही आता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर काँग्रेसचे जे माजी कार्यकर्ते आहेत त्यांचा प्रवेश तुम्ही करून घेत आहे.
नाही, ज्याही कार्यकर्त्याचा जर इच्छा असेल तर मला त्या पक्षात जाऊन काम करायचं, त्या नेत्याचं खांद्याला खांदा लावून मला काम करायचं, तर त्याचा प्रवेश करणं अत्यंत गरजेचं आहे ना. कारण जो माणूस स्वतःहून पक्षात येतो तो तो सविच्छेनं येतो, याचा अर्थ असा होतो का तो त्या पक्षासाठी तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं विचार करतो का तो त्या कार्यकर्त्याचा पक्षाला निश्चितच फायदा होईल.
म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रवेश होत आहे असं असं म्हणायचं का?
काय काय
आगामी निवडणुका लागलेल्या आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश समजायचा का?
हो, त्याच पार्श्वभूमीवर तो प्रवेश सभागृह, कारण आम्हाला याच एक एक कार्यकर्ता, एक एक नेता महत्त्वाचा आहे, कारण आम्हाला निवडणूक लढायची आहे, निवडणूक जिंकायची आहे. आणि अफसर खान यांची औरंगाबाद शहरामध्ये किती मोठी ताकद आहे तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना त्याची माहिती आहे. जसं की तुमच्या किराडपुऱ्याची दंगल असेल, पडेगावची दंगल असेल, त्या ठिकाणी अफसर खान यांनी कोणत्याही एका समाजाची भूमिका न घेता औरंगाबाद शहराच्या प्रत्येक समूहाचा विचार करूनच वेळोवेळी त्या ठिकाणी पीडितांना न्याय देण्याचं काम ह्या शहरामध्ये त्यांनी केलेलं आहे.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की इम्तियाज जलील म्हणतात की वंचितसाठी आमचे दार आहेत त्या सर्वच खुले आहेत. मग आता अशा वेळेस जर समजा वरतून जर प्रकाश आंबेडकरांनी जर समजा समझोता केला तर मग खालच्या
आणि तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय असेल आणि बाळासाहेब जो काही निर्णय घेईल तो योग्यच राहील.
काय तुमचा आगामी निवडणूक फॉर्म्युला असणार आहे? कोण असणार तुमचे उमेदवार कोण असणार? कारण की आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार फायनल झालेला आहे. दुसरीकडे 2 दिवसामध्ये आता सर म्हणाले की 2 दिवसामध्ये इथलाही उमेदवार निश्चित होणार आहे. आता वंचितचा कसं गणित असणार आहे?
त्यांचे उमेदवार जाहीर झाले, त्यांचं अभिनंदन आहे. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार लवकरच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जाहीर करतील.
इम्तियाज जलील यांनी पुन्हा इच्छा व्यक्त केलेली आहे, यावर तुम्ही जर समजा झालं तर तुम्ही इम्तियाज जलील यांच्याकडनं बोलणार आहात?
नाही, इच्छा कोणी व्यक्त करू शकतो, त्याचा विचार बाळासाहेब करतील.
इम्तियाज जलील यांनी कधी व्यक्त केली? किती दिवस झाले इच्छा व्यक्त करून?
उमेदवारी त्यांना जाहीर झाली.
5 वर्षात कधी गेली? 5 वर्षात कधी गेली? म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही असं दाखवता की आता तुम्ही आमच्या सोबत या, आपण पुन्हा लढू. जर इम्तियाज जलील एवढीच अपेक्षा आहे तर प्रवेश करावा त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये, आणि आम्ही अमित शहाचा प्रवेश करायला तयार आहे जर त्यांनी इच्छा व्यक्त केली तर. त्याच्यामुळे पक्षात मोदी जरी आला तरी त्याचा प्रवेश करावा लागेल आम्हाला. बाळासाहेब त्यांचं नेतृत्व जो मान्य करेल त्याला घेऊन आम्ही सोबत. बाकीचे डिसिजन आहेत, उमेदवार कोण द्यायचा, कुठल्या साईडला द्यायचा, कुठल्या पदावर द्यायचा ते बाळासाहेब ठरवतील. आम्ही कोण आहे? कार्यकर्ते. बाळासाहेबांचा आदेश हा अंतिम आदेश असतो आमच्यासाठी.
बरोबर आहे. पण शिवसेना ठाकरे गटासोबत तुमच्या एवढं चांगलं, शिवसेना ठाकरे गटासोबत एवढं तुमचं चांगलं आहे बरोबर आहे प्रकाश आंबेडकरांचा.
हा हा
मात्र आपण या ठिकाणी शिवसेना चंद्रकांत खैरे जे ठाकरे गटाचे आहेत तर त्यांना फक्त तुम्ही
चांगलं आहे म्हणजे कशावरून? एक वर्षापूर्वी जी युती झाली होती त्याच्यानंतर जागा वाटपीचा विषय असेल, निवडणुकीचा विषय असेल, त्या विषयामध्ये कधी समझोता बैठक झालेली तुम्ही बघितली का? तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. जर अलायन्स करताय तर तुम्ही वारंवार एकमेकांच्या संपर्कात असलं पाहिजे, निवडणुकीच्या तोंडावर सामोरे गेलं पाहिजे. तुम्ही महाविकास आघाडीचा जो प्रोपोगंडा चालवला त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला सन्मान दिला नाही, आणि जर वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सन्मान देत नसाल, आमचा नेता स्वाभिमानी आहे, त्याच्यामुळं कोणाच्या दारात जाऊन त्याची विनवणी करणारा नाही आहे. जी काही भूमिका आहे, बाळासाहेब राज्याचे किंगमेकर आहेत, बाळासाहेब देशाचे नेते आहेत, राज्याचे किंगमेकर आहेत. बाळासाहेबांनी मागच्या वेळेस घेतलेले मतदान आणि आता यांच्या पक्षफुटीनंतर यांच्या विभागणी झालं, तर माझ्या मते वंचित बहुजन आघाडीची ताकद या चारही पक्षापेक्षा जास्त आहे.
तुम्ही आता पक्षाचे पदाधिकारी आहात, तुम्ही कोण चेहरे तुम्ही असं या कोणता चेहऱ्यांचा प्रस्ताव तुम्ही वर पाठवणार आहात?
आम्ही Maharashtra मध्ये Social इंजिनिअरिंग राबवतो. सर्व समाजाच्या उमेदवारांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्यांनी त्यांच्या समाजाचे स्थानिक मुद्द्याचे प्रश्न हे त्यांच्या विधिमंडळात मांडले पाहिजे. त्यामुळं असा चेहरा जातीचा चेहरा म्हणून देत नाही, तो Social इंजिनिअरिंगच्या माध्यमातून दिला जातो.
छत्रपती संभाजीनगर चेहरा कोण असेल असं काय वाटतं तुम्हाला?
ते बाळासाहेब ठरवते.
कोणते कोणते प्रस्ताव पाठवले तुम्ही?
साहेब म्हटले हा दगड याला निवडून आणतात, आम्ही आणू.
प्रस्ताव मांडला त्याचं काय नाही?
भविष्यात पाठिंबा दिला, छत्रपती संभाजीनगरला जर एखाद्या उमेदवारांना पाठिंबा दिला त्यांचा तुम्ही प्रचार करणार का?
बरोबर. आम्ही पाठिंबा देणार नाही, इथं उमेदवार लढवणार, कारण ही विनिंग सीट वंचित बहुजन आघाडीची आहे. आम्ही का पाठिंबा द्यायचा? जर आम्ही इथून निवडून आलोय तर पाठिंबा का द्यायचा? इथं जिथं पाठिंबा दिलाय तिथं आमचा उमेदवार निवडून आणलाय का?
पण सीट वंचित बहुजन आघाडीचं नाही, MIMची लागलेली आहे.
हो, पण इथं वंचित बहुजन आघाडीच्याच बॅनर खाली प्रचार आणि प्रसार आणि तिथलं पूर्ण यंत्रणा राबवलेली आहे. त्यावेळेस MIM हा पक्ष इथं रुजलेला नव्हता. ज्यांनी पक्षाचं काम केलं ते युनुस जावेद कुरेशी साहेब इथं आहेत. पक्षामध्ये कशा पद्धतीनं जुन्या लोकांना बाजूला करण्याचं काम त्यांनी केलंय आणि इथं फक्त जातीय तेढ निर्माण करण्याचं काम केलंय. सर्वसमावेशक भूमिका घेतलेली नाहीये, ग्रामीण भागामध्ये विकास केला नाहीये. ज्या दलितांच्या प्रश्नावर ते खासदार झालेत त्या दलितांना कुठल्याही सुखसुविधा मिळालेल्या नाही, दलित वस्ती सुधार योजनेचा लाभ मिळालेला नाही, घरकुलाचा नाही. यांनी केलंय तरी काय? शहरामध्ये फक्त जातीय धार्मिक रंग तेढ निर्माण केलाय.
बंद साहेब, तुम्ही पूर्ण ताकदीने औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवता, तर पूर्वीचे जे भाजपचे लोक आहेत ते इतर पक्षात गेलेले आहेत, तर त्यांना तुम्ही जवळ करणार का पुन्हा त्यांना काय?
100% केलंय. भरपूर लोक आहेत. निकम साहेब आता ते महासचिव आहेत जिल्ह्याचे, दिनेश साळवे हे जे न्यूट्रल होते ते सक्रिय झालेत, PK Dabhade साहेब, रूपचंद गाडेकर साहेब तुमच्या समोर उदाहरण आहेत.
नाही, आता
हे जुने भारिपचे लोक आहेत.
सध्या जे इतर पक्षात कार्यरत आहेत त्यांना.
आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय आणि आम्ही त्यांना आवाहन करण्यापेक्षा आंबेडकरी समूह आहे, बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांनी विचार करावा. आपण आपल्या नेत्याशी, आपल्या ज्यांनी आपण ज्याचे अनुयायी आहोत त्यांच्यासोबत गद्दारी करायची की आपण पक्षासोबत जाऊन पक्षाला बळकटी द्यायची, हे त्यांचा निर्णय. आम्ही फक्त आवाहन करतो.